हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? तर माझ्या म्हणण्याने ठीकच असतात सर्वजण. तर तुमच्या आशीर्वादाने आज माझे 5K झालेले आहे आणि सर्व फ्रेंड्सला, सर्व मित्रांना माझी कळकळून विनंती आहे, तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा. आणि मला आहे ना अशोकदादाने खूप सपोर्ट केला, त्यांची मी आभारी आहे. आणि मला त्यांनी खूप खूप सपोर्ट केला आहे. आणि अजून तर प्रशांत दादांनी पण सपोर्ट केला, त्यांची पण मी आभारी आहे. आणि मला आहे ना वैभव दादांनी पण खूप सपोर्ट केला आहे, मी त्यांची पण आभारी आहे. आणि अजून दीपक दादा, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला आहे. अजून सोनाली ताई, प्रियंका ताई, यांनी सर्वांनी मला खूप सपोर्ट केला आहे. मी सर्वांची आभारी आहे. मला असंच आहे ना, असेच मला सपोर्ट करीत राहा. मी तुमच्या आशीर्वादाने अशी मी पुढं जाईन थोडी. तर मी चालले आहे माझ्या मामाकडं. माझे मामा पण रील बनवता, माझे मामा मामी रील बनवता, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात, त्यांना पण सपोर्ट करा. त्यांची ID आहे ब्लॉगर्स मराठी, त्यांना पण खूप सपोर्ट करा. आता मी त्यांच्याकडंच चालले आहे. माझ्या मामाचं पण चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर ह्या बा त्यांच्या घराचा रोड, इथं कमान आहे, इथं प्लॉट बनत आहे. मामा इथे कामाला आहे. ते बा माझे मामाचं घर आहे पहा, तिकडं पत्र्याचं शेड दिसतंय का, तिथं माझ्या मामाचं घर आहे. तुम्ही मला असं सपोर्ट करीत राहा फ्रेंड्स, माझी कळकळून विनंती आहे. मला सर्व फ्रेंड्सनी खूप म्हणजे हे केलं आहे सपोर्ट, आणि अजून पण करतच राहा. तर हे बा इकडं एवढी मोकळी जागा आहे आणि तुम्ही प्रियंका ताईला पण खूप सपोर्ट करत राहा तुम्ही. तर आता मी आले मामाच्या घरी, आता थोडंसंच लांब राहिले, पायी पायी चालते ना म्हणून थोडा लेट झाले, लेट झाला थोडं, काही नाही, आले मी आता. तिथं देवाचं मंदिर आहे. तर हे बा मी आले आता. चला तर आता आपण जाऊया माझ्या मामी मामाकडं, विचारूया काय चालू आहे, काय करता. तर मी आले आहे आता माझ्या मामाच्या घरी, बघूया लपून लपून जाते, भाव करते.
<laughs> तर माझे मामा मामी पिक्चर बघत आहे. कोणता पिक्चर बघताय मामा?
नशीब आपलं आपलं.
<laughs> चहा पाणी झाला का तुमचा मामा? ओ मामा.
चहा नाही झाला आणखी.
हा का? का म्हण नाही पहिले चहा?
प्यायचा आता.
हा का? तर माझ्या मामाचं पण चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तुम्ही त्यांना पण खूप सपोर्ट करा. आम्ही ह्या माझ्या मामाच्या घरी आले आहे. इकडं असं एवढं मोकळं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. थांबा, बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. हा बा, किती मोकळं आहे इकडं. हा बा, तेव्हा तिकडं मंदिर म्हणले होते ना मी तुम्हाला, तेव्हा ते मंदिर आहे, म्हसोबा देवाचं आहे मंदिर. माझे मामा पिक्चर पाहत आहे. पिक्चरचं नाव काय होतं गड्या? मी विसरले थोडं पिक्चरचं नाव, ध्यानात नाही राहत माझ्या पिक्चरचं नाव बिव. म्हणजे माझ्या मामी ते झोपले होते, मी गेल्या गेल्या हो केलं त्यांना, ते मामा डचकले पण मामी नाही डचकल्या. तर हे बाई मामा, माझ्या मामाचा कुत्रा आहे. You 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 you, गप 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 गप. माझ्या मामाचं कुत्रं इथंच राहतं, फक्त संध्याकाळचं जातं कुठंतरी, सकाळचं इथे येऊन बसतं. कुठे जातो संध्याकाळचं तू? कुठे जातो, कुठे जातो तू? तर मित्रांनो, मला पण खूप सपोर्ट करा आणि माझ्या मामाला पण खूप सपोर्ट करीत राहा. यो यो इकडे इकली ना, इकली ना बाबा, इकली ना, येत पण नाही ते. हे बा किती हुशार दिसतं बघा. <laughs> त्याला वाटतंय मी कसं दिसतोय याच्यात. सोड रे बाबा, मला धरून बसलं. उठ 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 रे बाबा, उठ ना. सोडलंय आता मला कुत्र्यानी. झाला बघून पिक्चर मामा?
हम्म.
झाला बघून पिक्चर?
हो.
पूर्ण संपला?
हो ना.
किती वेळापासून पाहताय?
2 तास.
तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आशा करतो तुम्ही सर्व ठीक असाल. तुम्ही तर मला ओळखतच असाल. ब्लॉगर्स मराठी आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि हिचं नाव आहे Mohini shorts, Mohini dance short. तर हिला सपोर्ट करा. ही माझ्याकडे आली होती सपोर्ट मागायला, तर हिला सपोर्ट करा. सकाळी आंघोळ नव्हती केली तिने, आत्ता आंघोळ केली.
तुम्ही केली नसल, मी केली.
मी आंघोळ केली बाई, मी रोज आंघोळ करतोय.
मी पण करते. मी डोकं धुतलंय आज, दिसा नका बोललो.
तुझं कुठं गाडी ती बाया माणसा. तर मित्रांनो सपोर्ट करा हिला पण. कुठे गेली? हाय हाय, खूप दुरून आली ती. ते बघा तिकडं नारळाचे झाडं दिसत असतील तुम्हाला, ते तेवढ्या दुरून आले पायी पायी.
तिथूनच नाही आले मी, अशी राऊंड मारून आले.
हां, राऊंड मारून आली. तर तिला काय करा तुम्ही, सपोर्ट करा तिला, कारण खूप मेहनत करत आहे ती.